नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला झटपट तयार होणारं सुक्क चिकन कसं बनवायचं हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. सुक्क चिकन बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करून ठेवायचं असल्यामुळे याच्यामध्ये पाव इंच आले, 4-5 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. ठेचून घेतलेले आलं लसूण घालूयात. 1 टीस्पून हळद, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ घालूया. 1 वाटी ताजे दही घालूयात. आता हे आपण खालून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चिकन दह्यामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. तसेच चिकनच्या तुकड्यांना रंगही खूप छान आलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 25 ते 30 मिनिटे बाजूला ठेवूयात. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात. 4 ते 5 लसूण पाकळ्या, पाव इंच आल्याचे तुकडे, 1 हिरव्या मिरचीचे तुकडे घालूयात. मिरचीचे तुकडे घातल्यामुळे चिकनला चव छान येईल. थोडीशी पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर घालूयात. याचं आता पाणी न घालता छान बारीक वाटण तयार करून घेऊयात. वाटण आपलं तयार झालेलं आहे. 25 मिनिटे झाल्यानंतर सुक्क चिकन बनवायला घेऊयात. कढईमध्ये 1.25 पळी तेल घालूयात. तेल चांगलं गरम झाल्यावर याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालूयात. मसाला खमंग वास येईपर्यंत छान भाजून घेऊयात. अर्धा ते 1 मिनिट मसाला भाजून झाल्यानंतर 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालूयात. कांदा लसूण मसाला थोडा तेलामध्ये परतून घेऊयात. मसाला भाजत असताना तेल कमी दिसत असलं तरी दह्यामुळे तेल सुटणार आहे. कांदा लसूण मसाला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेले चिकन घालूया. गॅसची आच कमीच ठेवायची आहे. चिकन मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
4 ते 5 मिनिटे चिकन मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची आच मध्यम ठेवूया. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. चिकनला पाणी सुटायला लागलेलं आहे. पाणी सुटलेलं असलं तरी चिकन खाली तळाला लागू नये म्हणून हलवून घेऊयात. हलवून झाल्यावर परत याच्यावर झाकण ठेवूयात. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे याला आणखीन पाणी सुटलेलं आहे. खालून वरपर्यंत पुन्हा एकदा हलवून घेऊया. आपण चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं असल्यामुळे याच्यामध्ये मीठ घातलेलं नाहीये. थोडी चव बघून तुम्ही याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ घालू शकता. चिकनला स्वतःचं पाणी सुटलेलं असलं तरी वरचे जे पीस दिसत आहेत ते व्यवस्थित शिजत नाहीत, म्हणून अर्धी वाटी पाणी घालूयात. उलटण्याच्या साहाय्याने चिकनचे पीस अशा पद्धतीने पाण्यात बुडतील असे दाबून याच्यावर झाकण ठेवूयात. झाकण ठेवल्यानंतर गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. 10 ते 12 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. चिकनचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. हलवून घेऊयात. हलवून झाल्यावर याच्यामध्ये 1 चमचा चिकन मसाला घालूयात. चिकन मसाला घातल्यानंतर मिक्स करूया. हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी कमी दिसतंय, तसंच आपलं चिकनही अजून शिजलेलं नाही. आणखीन अर्धी वाटी पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर हलक्या हाताने हलवून घेऊयात. चिकनचे पीस एकसारखे करून याच्यावर झाकण ठेवूया. 10 मिनिटे झाल्यावर झाकण काढायचं आहे. चिकन खूप मस्त दिसतंय. हलक्या हाताने हलवून घेऊयात, म्हणजे चिकनचे पीस आपले तुटणार नाहीत. चिकनचे पीस शिजले आहे का नाही हे पाहण्यासाठी काटे चमच्याने पाहूयात. चिकन आपलं शिजलेलं आहे.
वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घेऊयात. गरम गरम झटपट तयार झालेलं सुक्क चिकन चपाती, भाकरी, रोटीसोबत खाण्यासाठी तयार आहे. असं सुक्क चिकन तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.